संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नागठाणेत प्रजासत्ताक दिनी सारथी योजनेची माहिती. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था, पुणे, महाराष्ट्र शासनाची स्वायत्त संस्था व महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित MKCL Pune यांच्या संयुक्त विद्यमाने सारथी ही मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी कार्यरत आहे. नागठाणे, तालुका पलूस येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मनाली कॉम्प्युटर यांच्या वतीनं सारथीच्या विविध योजनांची माहिती दिली. सारथी संस्थेकडून छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जातं. यामध्ये मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या लक्षित गटाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी ही संस्था काम करते. यांच्यामार्फत 6 महिन्यांसाठी CMS deep diploma course मोफत आहे. तसेच हा कोर्स नोकरीसाठी हमीपूर्ण आहे. अधिक माहितीसाठी मनाली कॉम्प्युटर येथे संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र शासनाची स्वायत्तता संस्था आहे. त्या संस्थेमार्फत आपल्याला महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्याला छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास संगणक प्रशिक्षण कौशल्य दिलं जाणार आहे आणि यासाठी मराठा कुणबी, कुणबी मराठा असेल, या सगळ्यांसाठी हे प्रशिक्षण आहे. याची आणखी माहिती पाहिजे असेल तर मनाली कम्प्युटर मिळते. लक्षात ठेवा, सारथीसाठी लाभार्थी विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म स्वतःहून जाऊन भरायचे आहेत आणि याची स्कॉलरशिप तुम्हाला महिन्याच्या महिन्याला मिळते, अशी सूचना आलेली होती ग्रामपंचायतीला. ठीक आहे, धन्यवाद.